केवळ निवडणुका समोर आहेत म्हणून प्रीपेड वीज मीटरची सक्ती करणार नसल्याचं वक्तव्य केलं जाते. एकीकडं महावितरणकडून प्रीपेड वीज मीटर ग्राहकांना देण्याबाबत तयारी सुरू झाली आहे, त्यामुळे वीज ग्राहकांमध्ये संभ्रम आहे. हा संभ्रम दूर करण्यासाठी ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं आपल्या घोषणेची अंमलबजावणी करावी, प्रीपेड वीज मीटरची सक्ती करू नये असे आदेश महावितरण कंपनीला द्यावेत, अशी मागणी वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी इचलकरंजीत झालेल्या पत्रकार परिषदेत केली. सर्वसामान्य घरगुती आणि 300 युनिट्सपेक्षा कमी वीज वापरणाऱ्या ग्राहकांना प्रीपेड वीज मीटर लावलं जाणार नाही, अशी राज्याच्या ऊर्जामंत्र्यांनी घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर वीजतज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी पत्रकार परिषद घेतली. एकीकडं महावितरणकडून प्रीपेड वीज मीटर्स बसवण्याच्या हालचाली सुरू आहेत, तर दुसरीकडं राज्याचे ऊर्जामंत्री सक्तीनं प्रीपेड वीज मीटर लावली जाणार नाहीत असं सांगतायत. पण त्याचवेळी राज्य सरकारनं अथवा महावितरण कंपनीनं प्रीपेड वीज मीटर्स बसवण्याची टेंडर रद्द केलेली नाहीत, त्यामुळे वीज ग्राहक संभ्रमात आहेत. केवळ निवडणुका समोर आहेत म्हणून प्रीपेड वीज मीटर लावणार नाही अशी खोटी घोषणा चालणार नाही, असं प्रताप होगाडे यांनी सुनावलं.
शासकीय कार्यालयात लावल्यावर जर 25,000 कोटी वसूल होणार असतील तर राज्यातली सगळी चोरी फक्त शासकीय कार्यालयात आहे आणि ती 25,000 कोटीहून जास्त आहे. निवडणूक आहे त्यामुळे हे पुढे ढकलणार. टेंडर रद्द झालेलं नाही, रद्दचा निर्णय केलेला नाही, त्यामुळे निवडणुका झाल्यावर बोडक्यावर मारणार हा यांचा प्लॅन आहे, कारण ऑलरेडी वाटप झालेलं आहे सगळं. म्हणजे हा फसवणुकीचा धंदा आहे निवडणुकीच्या तोंडावर. म्हणून आमचं स्पष्ट मागणी आहे की तुम्ही टेंडर रद्द करा किंवा गव्हर्नमेंटचा GR करा, तरच तुमच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवू, नाहीतर तुमच्या शब्दावर विश्वास ठेवावा असं हे नाही.
सरकारी कार्यालयात प्रीपेड वीज मीटर्स लावल्यानं वाणिज्य हानी कमी होईल असं ग्राह्य धरलं तर वाणिज्य हानी फक्त सरकारी कार्यालयातच आहे का, असा प्रश्न होगाडे यांनी उपस्थित केला. सरकार आणि महावितरण कंपनीनं याबद्दल पारदर्शी पद्धतीनं ग्राहकांना माहिती द्यावी, प्रीपेड वीज मीटर्सची टेंडर्स रद्द करावीत अशी त्यांनी मागणी केली. यावेळी शिवाजीराव परुळेकर, मधुकर पाटील, मुकुंद माळी, पद्माकर तेलसिंगे, राजन मुठाणे, मिलिंद कांबळे, जावेद मोमीन, उषा कांबळे उपस्थित होत्या.